नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विविध प्रकारचे सापळे म्हणजे ट्रॅप्स आणि त्यांचा उपयोग, त्यांचे प्रकार, कोणत्या किडीसाठी कोणते सापळे वापरावे, एकात्मिक कीड नियोजनासाठी कोणते सापळे वापरावे याबद्दल सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण बघत आहात आपलाच vishay YouTube channel. आपल्याला माहीत आहे की विविध प्रकारच्या कीड किंवा त्या त्या किडींपासून पसरणाऱ्या रोगांमुळे आपल्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर ही घट दिसून येते. ज्यामध्ये आपण किड्याचे एकदा जर आपला प्रादुर्भाव पिकाला झाला तर आपल्याला त्याला कंट्रोल करणे, नियंत्रण करणे हे अशक्य होत असते. आपण विविध प्रकारचे केमिकलसुद्धा यामध्ये वापरत असतो, पण ते शंभर टक्के कीड किंवा रोग हे काढत नाही, ज्यामध्ये आपल्याला उत्पादनात घटही दिसून येत असते. तर याचमध्ये आपण आज एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या मध्ये आपण आज कीड कीड ही कन ही कीड नियंत्रण ही सा फेरोमोन ट्रॅप्स, प्रकार लाईट ट्रॅप, बेट ट्रॅप, विविध प्रकारच्या स्टिकी ट्रॅप्स या यामधून आपण कीड नियंत्रण कसं करावे याबद्दल माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघूया एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये प्रामुख्याने वापरले जाणारे ट्रॅप्स सापळ्यांमध्ये प्रामुख्याने चार प्रकार पडतात. प्रकाश सापळे म्हणजे लाईट ट्रॅप्स, आमिष सापळे म्हणजे बेट ट्रॅप्स, कामगंध सापळे म्हणजे फेरोमोन ट्रॅप्स आणि चिकट सापळे म्हणजे स्टिकी ट्रॅप्स हे आपल्याला माहीतच आहे. तर आता बघूयात प्रकाश सापळे याबद्दल माहिती. प्रकाश सापळे म्हणजे प्रकाश सापडल्यास सापळ्यामध्ये प्रामुख्याने एक ऊर्जा स्रोत असतो, म्हणजे ज्याला आपण लाईट म्हणत असतो. लाईट किंवा तेलाचा दिवा इत्यादी प्रकारचे प्रकाशाचे स्रोत असतात, ज्यामधून प्रकाश हा बाहेर पडत असतो आणि तो इतर किड्यांना रात्रीच्या वेळी आकर्षित करतो. या याचा उपयोग प्रामुख्याने कृषी कीटकांचे विशेषतः पतंग, हॉपर, भुंगे म्हणजे बीटल यांच्या नियंत्रणासाठी प्रामुख्याने प्रकाश सापळे आपण वापरत असतो. आता बघूयात प्रकाश सापळ्यांचा काही वेळेस तोटेसुद्धा असतात, ज्यामध्ये काही वेळा मोठ्या संख्येने लक्ष नसलेल्या प्रशे प्रजाती म्हणजे आपल्याला ज्या पिकांना चांगल्या प्रजातीसुद्धा आहेत ते सुद्धा यामुळे अट्रॅक्ट होऊन ते मरतात, जे केवळ त्रासदायकच नाही तर पर्यावरणीय समतोलसुद्धा राखत असतात. दुसरा प्रकार आहे आमिषाचा सापळा म्हणजे बेट ट्रॅप्स. यामध्ये आपण एखाद्या किड्यांना आमिष दाखवून त्यांचं खाद्य, त्यांचा आवडता पदार्थ ठेवून त्यामध्ये विष घालून आपण त्यांना बोलवून त्यांना आपण नष्ट करू शकतो. ज्यामध्ये आमिष सापळे आकर्षणासाठी कीटकांच्या घाण किंवा वासाच्या संवेदनावर अवलंबून असतात. यामध्ये आकर्षण म्हणजे विषयुक्त हे अन्न हे वापरले जाते. उदाहरण बघितले तर आपण मासे माशांचा खाद्याचा सापळा हा आपण शेंडे पोखरणारी अळी, ज्वारीची यामध्ये नियंत्रणासाठी वापरत असतो. आता बघूया तिसरा आहे म्हणजे कामगंध सापळे म्हणजे फेरोमोन ट्रॅप्स. आपण का प्रामुख्याने कामगंध सापळ्यांचा उपयोग हा प्रामुख्याने होत असतो. हे फेरोमोन म्हणजे एक कामगंध हे एक रसायन वापरले जाते, जे समान जातीच्या कीडमध्ये संवाद साधत असते.
लक्षित प्रजातींना आकर्षित करण्यासाठी सिंथेटिक सेक्स फेरोमोन सापळ्यांमध्ये ठेवले जातात. यामध्ये प्रजातींचे वर्गीकरण करण्याची समस्यासुद्धा राहत नाही. यात फक्त ठराविक प्रजातींची कीडही अडकत असतात. लाईट ट्रॅपसारख्या कोणत्याही शक्तीची यामध्ये गरज भासत नाही, म्हणून ते कोणत्याही क्षेत्रात आपण स्थापन करू शकतो. उदाहरणतः आपण बघितले तर फळमाशी किंवा आपण कॉटन बॉलवर्म म्हणजे बोंडाळीच्या मॉथला कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आपण फेरोमोन ट्रॅप्स असे वापरत असतो. आता बघूया शेवटचा प्रकार जो आहे ते चिकट सापळे. हे आपल्या सर्वांना माहीत असतात, जे की दोन प्रकारचे असतात, पिवळा चिकट सापळा आणि निळा चिकट सापळा. पिवळा हा प्रामुख्याने ॲपिड, लीफ मायनर, स्केल यांना पकडण्यासाठी वापरतात, तर निळा पि निळा निळा चिकट सापळा हा थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी सुद्धा वापरत असतात. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.